अंजली गीतेंचा पक्षप्रवेश कधी पाहायला मिळेल किंवा तुमच्यासोबत एखाद्या स्टेजवर कधी पाहायला मिळेल?
बघा ना, आता उद्या परवा त्यांच्या कार्यालयाचं ओपनिंग आहे, त्याच दिवशी त्याच्या डोळ्यातनं पण मी असे अश्रू येताना तुम्ही एखाद्या वेळेस बघू शकता. बिचारी रात्री तुम्ही बघितली असेल, एवढी सैराव का दादा, मला दादाच बोलते ती नेहमी, माझ्या आणि त्यांचे एकदम घरोब्याचे संबंध आहे. दादा, मी काय पाप केलेलं होतं की मला सकाळी साडेनऊ वाजता अ, कपिल पाटलांचा फोन आला का तुझं तिकीट कापलेलं आहे, तरी सुद्धा मला बी फॉर्म देऊन उमेदवारी दाखल करायला लावली, जेणेकरून मी त्यावेळेस तुमच्या पक्षात येऊ नये म्हणून. पुन्हा अडीच वाजता त्या ठिकाणी त्यांना मे- एक मेसेज आला की तुमची उमेदवारी कट केलेली आहे, तुम्ही आता तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या. ताबडतोब तिच्या दिराने माझ्या संपर्क केला आणि ऑफलाईन फॉर्म भरून त्या ठिकाणी तिची उमेदवारी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून दाखल केलेली आहे. रात्री तुम्हाला माहिती आहे, घाईघाईने अ, निवडणूक अधिकाऱ्यांनी सर्वांचे फॉर्म अ, जमा करून घेतले आणि रात्री सर्वच अ, पक्षाचे उमेदवार बारा वाजेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी सर्व अ, थांबलेलो होतो. सर्व फॉर्म स्क्रुटनी करून आज तिचा फॉर्म व्हॅलिड करून ती शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून पंधरा नंबर अ, प्रभागामध्ये पंधरा ब या अ, यु- याच्यातनं ती निवडणूक लढवते आणि मोठ्या मताधिक्याने ती त्या प्रभागातनं निवडून येते.